तुरीचे सोले भाजून घेऊ आपण आता. त्याच्यात थोडासा लसूण टाकू, मिरची, हिरवी मिरची. आता हे मिक्सरमधून काढून घेऊ. आता हे आपण बारीक करून घेऊ. झालेली आहे आपली बारीक करून हे. असं जाडसर घ्यायचं थोडंसं. कोथिंबीर थोडीशी मोहरी टाकून घेऊया. मीठ टाकू आपण थोडंसं याच्यात, थोडीशी हळद, असा बी ठेवू शकता चटणी म्हणून. थोडा शेंगदाण्याचा कूट टाकू. आता पाणी टाकू. झालं, आता याला शिजू देऊ, उकळू देऊ.